Komal's किचनमध्ये आज तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज मी बनवलेलं आहे महाराष्ट्रीयन स्पेशल पिठलं. तर चला आपण रेसिपीला स्टार्ट करत आहोत. तर त्यासाठी घेतलेले आहे मी 2 हिरव्या मिरच्या, त्याला बारीक कट करून घ्यायच्या आहे. दाखविल्याप्रमाणे तुम्ही बारीक कट करून घ्यायच्या आहे. तर बघा एकदम झणझणीत आपण पिठलं आज बनवणार आहे. तर त्यासाठी आपण हिरवी मिरचीचा वापर करणार आहे. तर तुम्ही कट करण्याऐवजी तुम्ही मिक्सरमधनं बारीक याची पेस्टही करू शकता, परंतु मी आज बनवणार आहे असं बारीक कापलेल्या हिरव्या मिरच्यांचं पिठलं. तर त्यानंतर मी घेतलेली आहे कोथिंबीर, फ्रेश कोथिंबीर आपल्याला वापरायची आहे. तर तिलाही आपण बारीक कट करून घेणार आहे. तर बघा अशा प्रकारे कोथिंबीरही बारीक कट करून घ्यायची आहे. हिरवी मिरची मी घेतलेली आहे, लसूण घेतलेला आहे, 2-4 पाकळ्या घेतलेला आहे, त्याला बारीक कट करून घेतलेला आहे, कोथिंबीर आणि कढीपत्ता. तर त्यानंतर आपण बेसन पीठ घेणार आहे एका पातेल्यामध्ये काढून. तर बघा इथे मी 2 चमचे बेसन पीठ काढलेलं आहे. तर यामध्ये आपण पाणी मिक्स करून घेणार आहे आणि याचं छान असं बॅटर बनवून घेणार आहे. म्हणजे आपण ज्या वेळेला पिठलं बनवू तर त्यावेळेला आपल्या पिठल्याच्या गाठी होणार नाही. तर बघा अशा प्रकारे तुम्ही पहिलं व्यवस्थित पीठ असं पातळ करून घ्यायचं आहे. तर बघा पाण्याचा वापर करून आपण इथे छान बॅटर बनवून घेत आहोत. तर बघा अशा प्रकारे तुम्ही याचं बॅटर बनवून घ्यायचं आहे पहिलं. तर अशा प्रकारे जर पिठलं तुम्ही बनवलं तर खायलाही खूप छान लागेल. तर बघा त्यानंतर आपण घेतलेले आहे एक कढाई. कढाई थोडीशी गरम झाली की आपण यामध्ये तेल टाकून घेणार आहे. त्यानंतर मोहरी टाकून घ्यायची आहे. मोहरी तडतडली की लगेच जिरे टाकून घ्यायचे आहे. त्यानंतर लसूण मी टाकलेला आहे. लसूण थोडासा आपल्याला फ्राय होऊ द्यायचा आहे आणि मग त्यानंतर आपण बारीक कट केलेली हिरवी मिरची टाकून घेतलेली आहे. तर बघा हिरवी मिरची व्यवस्थित आपल्याला तळून घ्यायची आहे आणि मग त्यानंतर मी कढीपत्ता ॲड केलेला आहे, कोथिंबीरही ॲड केलेली आहे मी. तर बघा याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा अशा प्रकारे जर तुम्ही पिठलं बनवलं तर एकदम झणझणीत होतं खायला आणि पावसाचे दिवस चालू आहे तर पिठलं गरम गरम पिठलं जर असेल तर खूप छान बेत होऊन जातो. तर त्यानंतर मी हळद टाकून घेतलेली आहे आणि चवीनुसार मीठही टाकून घेतलेलं आहे. तर परत त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
तर तुम्ही बघू शकता मिरच्याही आपल्या व्यवस्थित तळलेल्या आहेत. तर बघा त्यानंतर आपण जे बेसन पीठ घेतलेलं होतं त्याची जी आपण बॅटर बनवून घेतलेलं होतं ते आपण आता यामध्ये ॲड करून घेणार आहे. तर बघा आपण हे ॲड करून घेतलेलं आहे आणि गॅसची फ्लेम थोडीशी वाढवायची आहे. तर बघा बॅटर ॲड केलं की गॅसची फ्लेम थोडीशी वाढवायची आहे आणि एखादी उकळी आपल्याला येऊ द्यायची आहे. तर बघा पाणी ॲड करून घ्यायचं आहे. तुम्हाला घट्ट किंवा पातळ जसं पिठलं आवडतं त्याप्रमाणे तुम्ही यामध्ये पाणी ॲड करून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता मस्त आपलं पिठलं शिजवायला स्टार्ट झालेलं आहे. तर बघा अशा प्रकारे तुम्ही पिठलं बनवायचं आहे. तर बघा याला आपण साधारण 5 किंवा 6 मिनिट व्यवस्थित शिजवून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता कलरही किती छान आलेला आहे आपल्या पिठल्याला. तर बघा 5 किंवा 6 मिनिट आपण आता याला व्यवस्थित शिजवून घेणार आहे. तर बघा अशा प्रकारे तुम्ही जर पिठलं बनवलं तर अतिशय छान लागतं खायला. तर तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा अशा प्रकारे पिठलं. तर तुम्ही बघू शकता आपलं पिठलं इथं होत आलेलं आहे, म्हणजे झालंच आहे. गॅस मी बंद करून घेतलेला आहे. तर बघा इथे अशा प्रकारे मी पिठलं बनवलेलं आहे. जर पिठलं आवडलं असेल तर Komal's Kitchen या चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.